नमस्कार, Arti'sSpecial Channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पुना टेक्सटाईल मिल फुरसुंगी येथे. पुणा सासवड रोडला हे शॉप आहे. पूर्ण डिटेल खाली येत आहे आणि तुम्हाला जर चौकशी करायची असेल तर वरच्या बाजूला एन्क्वायरी नंबर येत आहे. येथे आपल्याला आज काठपदर साड्या कव्हर करायच्या आहेत. लवकरच लग्न सराई येणार आहे आणि नवरीसाठी किंवा अगदी सायडरसाठी आपल्याला हेवी रेंजच्या साड्या कव्हर करायच्या आहेत. यामध्ये आपण पूर्ण वेगवेगळ्या साड्या बघणार आहोत, म्हणजे पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला आजचा जो पॅटर्न आहे साड्यांचा तो तुम्हाला समजून येईल. स्किप न करता व्हिडिओ बघा आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, ज्यामुळे आपल्या शॉपमधली व्हरायटी त्यांच्यापर्यंत पोहोचायला अजून मदत होईल. तुम्ही जर अगोदर इथं खरेदी केली असेल तर तुमचा अनुभवही आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या फॅमिलीसाठी शेअर करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
40 रुपये.
2040 पैठणीच आहे ना ही?
हां, फॅन्सी फॅन्सी पैठणी.
टिशू फॅन्सी पैठणी, अगदी लाईट वेट आहे आणि झटपट नेसता येणारी असे आहेत. विथ टेसल्स आहे बघा. सुंदर पैठणी कव्हर करतोय.
असा पदर आहे, असा ब्लाऊज येईल.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि परत नेसता पदर आहे, म्हणजे साडी अपरी पडणार नाही. याच्यावर बघा इथं सेल्फ टेक्स्चर पण आहे आणि अशा प्रकारचा मोराचा बुट्टा आहे
फॅन्सीमध्ये.
फॅन्सी मधली. हे तर मला याच्यासारखं वाटतं. याच्यावर बघा किती छान पूर्ण हे केलंय, विविंगचं काम केलेलं आहे. बनारसी पॅटर्न वाटतोय दादा मला हा, बनारसीचा आहे.
बनारसी
पल्लूवर पण बघा अशा प्रकारे पूर्ण बघा
पदर आहे, असा ब्लाऊज येईल ब्रॉकेटचा.
ब्रॉकेटचा. अच्छा, सेल्फ मध्ये आहे ही साडी.
हे पण येईल थोडं फॅन्सीमध्येच आहे पण. असा असा पदर येईल,
ओके, यावर काम केलेलं आहे बघा अशा प्रकारे.
असा ब्लाऊज येईल कॉन्ट्रास्ट याला.
ओके, हा ब्लाऊज आहे आणि हा बुट्टे बघा, यावरचे विविंगचे बुट्टे, प्रिंट वगैरे नाहीये, मीनाकारी काम केलेले बुट्टे आहेत आणि हे काठ आहेत. काठांवर पण तुम्हाला अशा सिरोजगी वर्कचं काम दिसून येईल.
मध्ये काठपदरमध्ये येईल लायनिंग.
लाइनिंग मध्ये काठपदर. मला तो बाजू ती बाजू दाखवा म्हणजे काठाची. हे बघा, आणि पैठणीच ही पण
असा पदर आहे,
मीनाकारी काम केले पूर्ण पल्लूवर.
असा प्लेन वाला ब्लाऊज येईल.
ओके,
अशी साडी येईल.
अशी साडी आहे. हे बघा, यामधले रंग बघूया आपण, खूप सुंदर सुंदर रंग आहेत.
दाखवतो ना कलर,
हे बघा, यामधले हे कलर आहे. हा पण आहे बघा, हा कलर जांभळा रंग आहे, याला गुलाबी कॉन्ट्रास्ट दिलाय. हा काहीतरी वेगळा वाटला मला.
वेगळं कॉम्बिनेशन थोडंसं.
हे एकदम वेगळं नवीन आले कॉम्बिनेशन. तुम्हाला याचा पल्लूही दाखवते. हे बघा, तर साड्यांचे जे कॉन्ट्रास्ट आहे ना हे अगदी युनिक आहे, आता नवीन आलेलं आहे.
असा पदर आहे,
आणि जर तुम्हाला वरमाई कलर हवा असेल तर याला बघा त्यांनी लाल कॉन्ट्रास्ट दिलाय. हे कॉमन कॉन्ट्रास्ट आहे पण सुंदर दिसतोय. आपलं जे डिझाईन आहे हे एकदम वेगळं आहे.
त्यामधलाच आहे का? अच्छा, थोडीशी डिझाईन वेगळी आहे.
हां, लाईन डिझाईन वेगळी फक्त.
ओके, यामध्ये पण कलर सगळे येतील ना?
येते ना कलर.
रेंज काय असणार आहे ही?
ही 4550. 50.
4550. 4550 ची साडी. अगोदरची पण तीच रेंज आहे का?
हो, ती 3500 पर्यंत आहे.
ही 3500, ही 3500 ची अगोदरची आपण पाहिलेली.
हां.
ओके, आणि ही 4550 ची, कारण की याचं काम परत फरक आहे आणि सुतात पण फरक आहे.
4550.
बघा हे काठ दिलेले आहेत आणि अशा प्रकारे कॉन्ट्रास्ट दिलेला आहे बघा पूर्ण साडीवर. आणि पदर खूप सुरेख आहे. दादा मला पदर थोडा उघडून दाखवा ना या साडीचा, खूप छान आहे साडीचा पदर. हे बघा इतका सुरेख दिसतोय ना पदर. तुम्ही जर ब्राईड असाल तर नक्कीच साडी खरेदी करा, खूप छान आहे आणि रेंज पण खूप कमी आहे. साखरपुड्याला वगैरे एकदम छान दिसेल हा पॅटर्न. यामधले हा रंग आहे बघा, हे बघा अजून भरपूर कलर आहेत आपल्याकडे. मी तुम्हाला 2 ते 3 कलर दाखवलेले आहेत.
90.
4190 ची साडी बघतोय बघा. हा पण पैठणीतलाच पॅटर्न आहे. आपल्याला खोचायचा जो बारीक दिलेली आहे ज्यामुळे ती फुगणार नाही.
छोटी बॉर्डर.
आणि इथे बघा एक विथाची बॉर्डर दिलेली आहे आपल्याला. सुंदर आपल्याला पल्लू दिलेला आहे जो मीनाकारी कामाचा पल्लू आहे आणि पूर्ण फिरता कलर आहे. हा बघा किती सुरेख कलर आहे, अंजिरी कलर मी दाखवते तुम्हाला आता दाखवताना. यामधले बाकीचे कलर बघू. कॉन्ट्रास्टला आपल्याला सेम कॉन्ट्रास्ट कलरचे जे काठ आहेत तसाच ब्लाऊज दिलेला आहे. यामधले कलर बघू. रेंज काय म्हणाला दादा तुम्ही?
4190.
4190. यामध्ये बघा 2 काठ आहे आणि प्रत्येक काठामध्ये तितकेच कलर येणार आहेत आपल्याकडं. साधारण 6 ते 7 कलर अवेलेबल आहेत आपल्या इथे. हा बघा हा जांभळा कलर आहे किंवा तुम्ही वाईन कलर म्हणतात तो. हे बघा याचे काठ वेगळे आहेत अजून.
हां, फक्त डिझाईन वेगळी.
ओके, रेंज सेम आहे ना?
हां, सेम प्राईस.
ओके, हे बघा ह्याचा पदर वेगळा आहे.
याचा पण पदर वगैरे छान आहे.
तुम्हाला जर तसा नको असेल तर याच्यावर बसलेले मोर आहेत. खूप सुंदर पल्लू आहे आणि प्रत्येक साडी एकदम हटके आणि वेगळी आहे आणि चापून चुपून बसणारी.
अशी.
हे बघा यावरचा बुट्टा बघा, नाचणारा मोर आहे सुंदर आणि याच्यावर रुद्राक्ष बुट्टा आहे. काय रेंज आहे ही?
3200 रुपये.
3200, 3200. याला बघा चटई बॉर्डरचे काठ दिलेले आहेत आणि सेल्फ मध्ये असणारे. आणि याला जो काम केलेलं आहे, ही जी जर आहे ही कॉपर जर आहे. यामधले बुट्टे आहेत ते अगदी छोटे छोटे बुट्टे असणार आहेत बघा. सुंदर साडी आहे ही, अगदी लाईट वेट आणि प्युअर सिल्क सारखं सूत, एकदम पातळ सूत आहे. जर कमी रेंजमध्ये तुम्हाला सेल्फमध्ये साडी घ्यायची असेल तर पैठणीमध्ये हा पण पॅटर्न खूप सुरेख आला. यामधले रंग दाखवा ना दादा.
सुंदर कलर आहेत बघा, सगळे फ्रेश कलर आहेत. सध्या हा कलर फार ट्रेंडी आहे, हाही खूप सुरेख दिसतो. हे बघा भरपूर कलर आहेत, बुट्ट्यांमध्ये पण डिझाईन वेगवेगळी आहे बघा. हा पण त्याच्यातलाच आहे ना.
त्यातलंच आहे बुट्टी वेगळी.
हे बघा, तुम्हाला जर मोठी बुट्टी हवी असेल ना तर मोठी बुट्टी सुद्धा आहे.
हां, बुट्टा चेंज आहे.
रेट सेम ना, Price same.
बुट्टा चेंज, सेम प्राईस.
आणि बुट्ट्यांमध्ये प्रत्येक बुट्टीमध्ये आपल्याकडं तेवढेच कलर आहेत जेवढे मी आता तुम्हाला शो करते तसेच. तुम्हाला व्हरायटी भरपूर बघायला मिळणार आहे. काठ सेम राहतील, फक्त बुट्टी बदलेल आणि कलर मात्र तसेच राहणार आहे. टिशू मधला पॅटर्न कव्हर करतो आहोत. आणि याचे काठ बघा एका विताच्या पुढचे आहेत, पूर्ण विविंगचं काम आहे. हा जो कलर आहे हा टोमॅटो आणि गुलाबी असं कॉन्ट्रास्ट आहे. याच्यात मल्टी कलर यूज केलेले आहेत. सुंदर व्हरायटी आहे. आणि रेंज काय असणार आहे याची?
4430.
4430 ची साडी आहे, चापून चोपून बसणारी आहे. सूत एकदम मऊ आहे बघा आणि रिंकल फ्री सूत आहे, बिलकुल चुरगळणार वगैरे नाही. झटपट नेसता येणारी आहे. लग्नामध्ये कसं पार्लरवाली असते पण त्यानंतर साडी नेसता येत नाही, तर या साडीला तो प्रॉब्लेम कधीच राहणार नाही. यामध्ये कलर दाखवा दादा मला.
दाखवतो का?
यामध्ये बघा आपल्याला अशा प्रकारचे सॉफ्ट कलर पण बघायला मिळणार आहे. हा गुलाबी रंग आहे, बेबी पिंक कलर, आणि याला डार्क कलर असे दिलेले आहेत. याची काठ बघा किती मोठे आहेत साडीचे. यामध्ये तुम्हाला दोन्ही पॅटर्न बघायला मिळतील, मोठे काठ आणि लहान काठ. सध्या आपण मोठे काठ कव्हर करतो आहोत बघा. हे खाली काठ आहेत आणि हा जो आहे हा इनॉल कलर असणार आहे. सुंदर कलर आहे बघा, मध्ये पिस्ता कलर आहे, पहिला थोडासा ऑरेंज शेड मधला आहे आणि याला काठ वेगळे आहेत प्रत्येकाचे. आपण जी साडी पाहिली आहे त्यामधले हे कलर आणि डिझाईन आहेत बघा. तुम्हाला हवे ते डिझाईन तुम्ही घेऊ शकता, सुंदर आहेत. आणि मागं पण तुम्ही बघितलेत मगाशचे कलर पण तसे आहेत. प्रत्येक कलर मध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर अवेलेबल आहेत आणि 6 ते 5 कलर प्रमाणेच डिझाईन सुद्धा अवेलेबल आहे. आपण हा मदुराईचे जे कलर आहेत ते बघत आहोत बघा, सुंदर सुंदर कलर आहेत. आणि काय रेंज असणार आहे मदुराईची दादा?
हे 5, 5.5, 6 असे रेंज आहे.
अच्छा, हे बघा, ब्राईड असताल तरी खूप छान आहे. मदुराई एकदम चापून बसती साडी आणि भरून येते नंतर. आणि कलर किती सुरेख आहेत बघा, जे कलर दाखवतोय आपण. हा जांभळा रंग आहे कॉन्ट्रास्टला, सगळे रंग सुरेख आहेत जे कलर दादांनी दाखवले. हे बघा, एक साडी आपण ओपन करून बघू म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. सुंदर पल्लू असतो याचा भरलेला. हाच दाखवा मला, जांभळाच कलर दाखवा. 5000 पासून पुढेच असणार नाही, 5000 पासून पुढे. हे बघा, असा पल्लू येतो, पूर्ण भरपल्लू येतो साडी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. अंगावर चापून चोपून दिसते आणि झटपट नेसता येते. सुंदर साडी आहे, लाईट वेट साडी. सध्या ह्या प्रकारचा बघा नवीन पॅटर्न आलाय 2640. तर तुम्हाला हा पॅटर्न ब्राईड असाल तर खूप सुरेख दिसणार आहे. जर तुम्हाला कमी रेंजमध्ये त्या पद्धतीने तुम्हाला कमी रेंजमध्ये जर शालू बसवायचा असेल तर तशी ही साडी आहे, झटपट नेसता येणारी आणि एकदम सुंदर पॅटर्न कव्हर करतोय बघा.
आणि हा पूर्ण एकसारखाच कलर असणार ना, सेल्फ मध्ये असणार ना हा?
सेल्फ कॉन्ट्रास्ट नाही ना, सेल्फ.
यामधले रंग बघूया आपण. रेंज खूप कमी आहे.
2640 रुपये.
अगदी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम असेल तर बघा आपल्याकडे हा ग्रीन कलर सुद्धा आहे. यामध्ये सुंदर साडी दिसणार ही नेसायला एकदम आणि झटपट नेसता येणारी अशी साडी आहे. पूर्ण साडी अशी असणार आहे.
30.
2630 ची आहे बघा. यामधली अजून दुसरी आहे. हा पॅटर्न वेगळा आहे थोडासा.
ही एक पूर्ण प्लेन. हां, 2800 रुपये बसेल.
ती कितीची आहे?
2800 रुपये.
2800ची. अच्छा, यामध्ये काय फरक आहे?
ही पूर्ण प्लेनसाठी आहे.
अच्छा, मला हे बनारसी सारखं सूत वाटतंय 2800च.
त्याचा पदर
सुंदर आहे, पार्टीवेअर साडी आहे एकदम छान.
सॉफ्ट सिल्क.
सायडर्स असताल तर त्यासाठी सुद्धा ही साडी एकदम मस्त आहे. आणि या तिन्ही साड्या तुम्ही घेऊ शकता. ही 2800, ती 2800ची, ही किती 2600ची आणि ही 2640ची आहे.
2630, ती 2640.
पुढं मागच रेंज आहे थोडाफार. हे ब्राईड साठी आलेली साडी आहे बघा, नवीनच साडी आहे ही.
पदर आहे असा,
तुम्ही लग्न सराईत पण यूज करू शकता, रिसेप्शनला पण वापरू शकता, संध्याकाळचा कार्यक्रम असेल तर. आणि पूर्ण विविंगचं काम आहे, छान आहे.
असं ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज पीस आहे ना, हा ब्लाऊज पीस दिलाय आपल्याला. साडी काय रेंजची आहे?
ही 8490.
8490 ची साडी आहे. सुंदर साडी आपण कव्हर करतोय. यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर आहेत. हे बघा, पूर्ण उघडल्यावर साडी किती सुरेख दिसते. रिसेप्शनला, संध्याकाळच्या कार्यक्रमाला एकदम छान आहे. पार्टीवेअर साडी आहे बघा. ही पण त्यातलीच साडी आहे बघा, एकदम सुरेख दिसते. अशा प्रकारे कलर्स असणार आहेत. यामध्ये अजून एक कलर दादांनी काढलाय बघा, हा सुंदर दिसते ही पण.
हे पण मस्त आहे, पदर पण चांगला आहे.
हे बघा, मरून कलर
असं ब्लाऊज आहे.
आणि ब्लाऊजला पण काम आहे. हे बघा, असं ब्लाऊज आहे आणि काम मस्त आहे. साडीचं रेंज जास्त आहे पण क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तो पण छान आहे, पोपटी काढलेला. हे बघा, तर तुम्हाला थोडंसं ब्राईडसाठी मी हेवी रेंजची ही साडी दाखवलेली आहे. यामध्ये आपल्याला कमी रेंजच्या सुद्धा आहेत. यामध्ये एकदम कमी रेंजची काय 5 पासून चालू आहे.
5000 रुपये.
यामध्ये तुम्हाला अजून थोडी कमी रेंज हवी असेल तर अगदी 5000 पासून सायडर्सची पण चालू आहे. इव्हन ब्राईड असताल तर ती घेऊ शकता. पण हा पॅटर्न आता नवीन आलाय म्हणून हा मी कव्हर केलेला आहे. सूत एक नंबर आहे, सुताची बिलकुल तुम्ही काळजी करू नका. सुंदर सूत आहे आणि चापून चुपून बसणार, झटपट नेसता येणारी अशी साडी आहे.
थोडं 4680,
बनारसी, अच्छा बनारसी मधले पण आहे बघा. तुम्हाला बनारसी पॅटर्न कव्हर करायचा असेल तर
680
4680 ची आहे. यामधला तो रंग पण थ्रो करा बरं. हे बघा, हा रंग पण खूप जणींना आवडतो. यामध्ये आपल्याकडे 7 ते 8 कलर आहेत. ही मधली डिझाईन वेगळी आहे.
वेगवेगळी येईल. हां,
पल्लू भरलेला येणार आहे प्रत्येकाचा आणि अशा प्रकारचे सिरोजगी वर्कचं काम असणार आहे याच्यावर, त्यामुळे साडी अगदी उठावदार दिसणार आहे. तुम्हाला अजून साड्या हव्या असतील तर बघा, अजून भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. हे पूर्ण दालन त्याच साड्यांनी भरलेलं आहे. प्रत्येक साडी उघडून दाखवणं काय आपल्याला शक्य नाहीये, परंतु व्हरायटी कव्हर करायसाठी एकच करायचंय, आपल्या शॉपला भेट द्यायची. ह्या सगळ्या हेवी साड्या असतात.
आणि प्रत्येक साडी उघडून दाखवता येत नाही. कलर्स आपल्याकडे भरपूर कलर आहे. तुम्हाला मॅचिंग जरी करायचं असेल ना, बुट्ट्यांचे पॅटर्न आहेत. हे बघा गुलाबी पॅटर्न एकदम छान, पूर्ण जाली वर्क आहे यावर. रेंज मात्र कमी जास्त होत राहते. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या पण या नवीन आलेल्या आहेत, मद्रासीवर काम केलेल्या साड्या. यामध्ये बघा अशा प्रकारच्या ह्या पण आहेत. ब्राईड म्हणून तुम्हाला जो पॅटर्न हवा आहे ना तो सर्व आपल्या इथं अवेलेबल आहे. आणि हा सगळा आता नवीन स्टॉक आलेला आहे म्हणून मी तुम्हाला दाखवू शकते. व्हरायटी अजून चाललेली आहे, लावणं चाललेलं आहे माल आलेला. तर तुम्ही ब्राईड असाल तर नक्कीच बस्ता भरायला इथं या. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय बघा. हे बघा कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे इथे. हे बघा कॉन्ट्रास्ट मध्ये सुंदर सुंदर व्हरायटी आहे. प्रत्येकाचे बुट्टे वेगळे आहेत. आता बघा हा कॉन्ट्रास्टच आहे, हिरवा आणि वाईन कलर, आणि याच्यावर बुट्टे एकदम नाजूक नाजूक आहेत. हे बघा असे बुट्टे. तर अशा साड्या आहेत एकूण. दादांनी आपल्याला सर्व साड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा हा ब्राईडच्या साड्यांचा कलेक्शनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. अगदी लो रेंज पासून हाय रेंज पर्यंतच्या साड्या मी कव्हर करायचा प्रयत्न केलाय. याहूनही खूप महागाच्या साड्या आहेत, परंतु मी साधारण 8,000 आणि 9,000 पर्यंतच्या साड्या आज कव्हर केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि चॅनल आवडला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.